नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, आज महिला दिन. या जागतिक महिला दिनानिमित्त आज आपल्यासोबत IPS Smartana Patil madam आहेत. मॅडम, आपलं bakharlive मध्ये मनापासून स्वागत आणि महिला दिनानिमित्त आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मॅडम, खरं तर महिला दिनानिमित्त अनेक महिलांच्या यशोगाथा असतील किंवा शौर्यगाथा असतील, हे अनेक माध्यम दाखवण्याचा प्रयत्न करतात. मात्र प्रशासकीय सेवेमध्ये आपण कशा पद्धतीने आलात आणि समाजामध्ये एक पोलीस अधिकारी म्हणून वावरत असताना कशा पद्धतीने आपण कायदा सुव्यवस्था राखता, हेच जाणून घेण्यासाठी bakharlive आपल्यासोबतचा हा व्हिडिओ करतोय. तर मॅडम, स्मार्तना पाटील आणि IPS Smartana Patil याच्यामध्ये म्हणजे हा प्रवास नेमका कसा होता?
ॲक्च्युली तशी मला लहानपणापासून ह्या डिपार्टमेंटची आवड होती, परंतु एवढं काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं. पण जेव्हा मी कॉलेजला गेले that time माझ्या लक्षात आलं की म्हणजे या साईडला आपण जावं ही इच्छा फार प्रबळ झाली. कारण त्यावेळेला सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्या महिला अधिकारीच होत्या. Collector, SP, additional SP, jail अधिकारी वगैरे सगळ्या महिलाच अधिकारी होत्या. त्यामुळे मग विचार केला की आपणही असं काहीतरी बनावं आणि तिथून प्रेरणा घेऊन मी MPSCच्या अभ्यासाला सुरुवात केली माझं कॉलेज संपल्यानंतर. आणि त्याच्यानंतर मग मी DYSPला सिलेक्ट झाले आणि तिथून आज इथंपर्यंत प्रवास करत आले.
मॅडम, नक्कीच या माध्यमांमध्ये काम म्हणजे या फील्डमध्ये काम करत असताना आपल्याला अनेक आव्हानं येत असतील. असं एक इतक्या वर्षाच्या सर्व्हिसमध्ये आपल्याला आव्हानात्मक असं काही जाणवलंय?
नाही, तसं ह्या डिपार्टमेंटमध्ये ओव्हरऑल कामच आव्हानात्मक आहे, कारण कुठलीही सिच्युएशन कधीच माहीत नसते की ती सिच्युएशन काय असेल काय नाही. ते बऱ्याच वेळेला आम्हाला स्पॉटवरती जाऊनच ती सिच्युएशन कळत असते आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला दॅट मुमेंटला, अगदी त्या क्षणी लास्ट मुमेंटला आम्हाला निर्णय घ्यावे लागतात बऱ्याच गोष्टींचे, कारण ते तिथल्या परिस्थितीवरती अवलंबून असतात. त्यामुळे ह्या डिपार्टमेंटमधल्या बरंचसं काम असं आहे की ते आव्हानात्मक आहे.
या बाबतीत म्हणजे या पोलीस अधिकारी म्हणून आपलं कर्तव्य पार पाडत असताना खरं तर अनेक आपले सहकारी असतील, जे पुरुष मंडळी असतील आणि खरं तर भारतामध्ये पुरुषप्रधान संस्कृती आहे असं बोललं जातं, त्यामुळं कधी असं या फील्डमध्ये काम करत असताना असं जाणवलं की आपण महिला आहोत म्हणून आपल्याला डावललं जाते वगैरे असं?
नाही, असा मला कधीच एक्सपिरियन्स नाही आला. या डिपार्टमेंटमध्ये आल्यापासून आजपर्यंत मी माझ्या पद्धतीनं काम करू शकलेले आहे. मला वरिष्ठ आणि माझे सहकारी अधिकारी किंवा माझा स्टाफ असो, ह्या सगळ्यांनी ऑलवेज ॲप्रिशिएट केलेलं आहे आणि ऑलवेज मला सहकार्याचीच भूमिका राहिलेली आहे. त्याची मला कधीही महिला आहे म्हणून डावललं गेल्याचं आठवत नाही. माझ्या डिपार्टमेंटमध्ये कधीच असं माझ्याशी झालेलं नाही.
मॅडम, पोलीस खात्यात काम करत असताना आपण कोणत्या मूल्यांवरती विश्वास ठेवतो व ते कशा पद्धतीने जोपासतो, म्हणजे कार्यपद्धती नेमकी कशी असते?
पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करताना सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवावं लागतं की तो म्हणजे माणूस हा केंद्रस्थानी असतो. पोलिसांनी घेतलेला निर्णय जो असतो तो कुणाच्या नाही कुणाच्या तरी आयुष्यावरती परिणाम करत असतो. तो त्याच्या जीवनमरणाचा प्रश्न बनू शकतो, त्याच्या भविष्याचा प्रश्न बनू शकतो. त्यामुळं माणूस हा म्हणजे सामान्य माणूस आहे हा केंद्रस्थानी ठेवून आणि ते काम करणं जास्त महत्त्वाचं ठरतं इथे.
मॅडम, या फील्डमध्ये काम करत असताना मग कुटुंब आणि हे बाकीचे म्हणजे खाकी वर्दी सांभाळणं हे कसं, म्हणजे कायदा व्यवस्था पण सांभाळायचं आणि प्लस घरातलं पण सगळं सांभाळायचं, कसं मॅनेज होतं हे सगळं?
नाही, बरोबर आहे. ह्या खात्यामध्ये मी आले ती माझी आवड म्हणून, माझं पॅशन म्हणून आले. त्यामुळे इथं जे काही द्यायचं ते ह्या खात्याला मला द्यावंच लागेल, ते माझं कर्तव्य आहे. सेम टाईम घरी पण माझं कर्तव्यच आहे ते, त्यामुळे तेही मला करणं हे बंधनकारक आहे. आणि मला वाटत नाही की पोलीस डिपार्टमेंटमध्ये काम करतोय म्हणून कुटुंबावरती काही अन्याय होतोय, असं मला कधी जाणवलं नाही. मला ज्यावेळेला माझ्या कुटुंबाला गरज पडली त्यावेळेला मी माझ्या कुटुंबाबरोबर असते.
कधी मुलं असतील वगैरे यांना कधी वेळ देता येत नाही अशी कधी खंत मनात व्यक्त वाटते?
नाही, असं काही वाटत नाही. आम्ही प्री शेड्युल्ड असेल गोष्टी तर करता येते. कधी-कधी अचानक असा येतं की घरात काहीतरी आहे आणि अचानक बाहेर निघावं लागतंय. पण it's okay, फॅमिलीला पण ते ॲक्सेप्टेबल असतं, कारण त्यांना माहिती आहे सुरुवातीपासून आम्ही या जॉबमध्ये आहोत आणि हा जॉब कसा आहे हे सगळ्यांनाच माहिती असल्यामुळं तेवढा काही प्रॉब्लेम निर्माण होत नाही, कारण सगळेजण समजून घेतात आणि समजून घेतल्यामुळं खंत करायची वेळ येत नाही.
मॅडम, नक्कीच सध्याच्या युगामध्ये आपण पाहतोय की महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण यांच्या नुसता ज्या गोष्टी आहेत त्या बोलल्या जातात, मात्र वास्तविक पाहता आपल्या समाजामध्ये अशा अनेक घटना महिलांच्या बाबतीत अशा चुकीच्या घडतायत. ते पाहून एकंदरीतच आपल्याला नेमकं काय वाटतं?
नाही, तसं बऱ्यापैकी महिला सबलीकरण पण झालेलं आहे. नाही असं नाही आहे. मोठ्या-मोठ्या पदांवरती आज स्त्रिया कार्यरत आहेत. संरक्षण विभागात आहेत, पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, इतर बिझनेसमध्ये आहेत. त्यामुळे बऱ्यापैकी महिला सबलीकरण झालेलं आहे याच्यामध्ये. पण काही ठिकाणी मनोवृत्ती थोडीशी संकुचित असते, त्यामुळे काही घटना घडतात. पण त्याही भविष्यात संपतील असं मला वाटतं.
म्हणजे याच्या सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस खात्यात काय महत्त्वाची पावलं उचलणं गरजेचं असं वाटतं तुम्हाला?
तसं बहुतांशी पोलीस डिपार्टमेंटने ह्याच्यामध्ये पावलं उचललेलीच आहेत. नाही असं नाही आहे. महिलांच्या सुरक्षिततेसाठी म्हणजे आल्या महिला की ताबडतोब त्यांच्या केस कॉग्निजन्स घेतला जातो. महिला सुरक्षा समिती असते, महिला दक्षता समिती असते. बऱ्याच ठिकाणी महिलांसाठी कार्यक्रम घेतले जातात. स्कूल कॉलेजेसमध्ये मोठ्या प्रमाणावरती घेतले जातात, जिथं लहान मुलांना गुड टच बॅड टच शिकवला जातो. सामाजिक सेल म्हणून एक आहे आमच्याकडे, तिथेही महिलांच्या संदर्भातल्या गुन्ह्यांवरती स्पेशली त्याच्यावरती होते. भरोसा सेल आहे, जिथं कौटुंबिक त्याचबरोबर महिलांच्याही प्रश्नांवरती कामकाज केलं पाहिजे. पोलीस दादा, पोलीस दिदी असे कार्यक्रम स्कूल कॉलेजमधल्या मुलींना मुलांना मदतीसाठी केलेले असतात. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंट मोठ्या प्रमाणावरती महिलांच्या प्रश्नावरती कार्यरत आहे.
पण मॅडम, अशा काही घटना असतात ज्या ठिकाणी रात्रीच्या काही घटना असतील किंवा जिथे पोलीस प्रशासन पटकन धावून येऊ शकत नाही, पण अशा वेळेस महिलांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी कशा पद्धतीने काळजी घेणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं, किंवा त्यांनी काय प्लॅनिंग करावं किंवा कशा पद्धतीचे त्यांनी ट्रेनिंग घ्यावी असं तुम्हाला वाटतं?
ॲक्च्युली असं कुठलं ठिकाण नाही आहे की जिथं पोलीस मदतीला येऊ शकत नाही असं. पोलीस तर ऑलवेज असतील. 112ला कॉल केल्यावरती मग तुम्हाला घरात त्रास होत असेल तरी पोलीस येऊ शकतो, रस्त्यावर होत असेल तर तरी येऊ शकतो, एका निर्जन स्थळी असाल तर तिथे येऊ शकतो. असं कुठलं ठिकाण नाही की जिथं पोलीस मदतीला येऊ शकत नाही आहेत. तरी स्त्रियांनी स्वतःचा आत्मविश्वास जागा करावा आणि कुणाच्या गुलामगिरीला बळी पडू नये किंवा स्वतः कमकुवत आहोत असं समजून हे करू नये, एवढंच जास्त महत्त्वाचं आहे.
मॅडम, कधी कधी काय होतं की आपल्या ऑफिस वर्कमध्ये म्हणा किंवा समाजामध्ये वावरत असताना आपल्याला काही चुकीची प्रवृत्ती आपल्याला पाहायला मिळते, सतत महिलांना त्रास देतात किंवा अशा काही घटना घडतात. अशा वेळेस त्या महिलांनी त्या ठिकाणी नेमकं काय करावं किंवा काय नेमकं?
त्यांनी पोलिसांची मदत घ्यावी अशा वेळेला. असं कुठं काही घडत असेल तर त्यांनी ताबडतोब पोलिसांना कॉन्टॅक्ट करावा. आमचे दामिनी पथक असतात, आमचे बीट मार्शल्स असतात किंवा 112ला फोन केल्यानंतर कंट्रोलकडून हा मेसेज जातो आणि इमिजिएट तिला मदत पुरवली जाऊ शकते त्या महिलेला.
मॅडम, एकंदरीतच ज्यावेळेस आपण पोलीस अधिकारी झालात आणि सेवेमध्ये रुजू झालात त्यावेळेस घरच्यांची नेमकी काय प्रतिक्रिया होती किंवा घरच्यांचा कशा पद्धतीने तुम्हाला सपोर्ट होता?
असं काही नाही, माझ्या घरच्यांचा तसा सपोर्टच होता, कारण लहानपणापासून मी बी फार्मसीपर्यंत शिक्षण घेतलं, ते माझ्या आईची प्रेरणा, वडिलांचे सहकार्य याच्यामुळं घेतलं. त्यामुळं मला हे झाल्यानंतर तर माझ्या घरच्यांना खूपच आनंद झालेला होता, त्यामुळे त्यांचा पूर्ण सपोर्ट होता मला या संदर्भामध्ये.
मॅडम, मी एकदा म्हणजे तुमच्या जुन्या व्हिडिओमध्ये एक पाहिलं होतं की आपल्या नावाची एक वेगळी स्टोरी, काय नेमकी स्टोरी, म्हणजे आपल्या नावाने नाव कोणी ठेवलं होतं काय?
हे माझ्या वडिलांनी नाव ठेवलेलं आहे स्मार्तना, ते वडिलांनी माझ्या ठेवलेलं आहे आणि त्याचा अर्थ शिव उपासना असा आहे.
मॅडम, एकंदरीतच तुमच्यासारख्याच कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकारी होण्याचे स्वप्न पाहत असतात, नेमकं त्यांच्यासाठी तुम्ही नेमकं काय सल्ला द्याल किंवा तुमच्यासारख्या होऊ पाहणाऱ्या ज्या काही तरुणी आहेत त्यांना तुम्ही नेमकं काय सांगाल?
जरूर मी सगळ्यांचं स्वागतच करेन आणि सगळ्यांना हे सांगेल की पोलीस डिपार्टमेंटमध्ये यावं आपण. पोलीस डिपार्टमेंट हे एक अतिशय चांगलं डिपार्टमेंट आहे जिथं काम करता येऊ शकतं. प्रत्येकाला कुठं ना कुठं मनामध्ये एक तळमळ असते की मी समाजासाठी काहीतरी चांगलं करावं आणि ते करायची संधी इथं मिळते. लोकांच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याची संधी या डिपार्टमेंटमध्ये मिळते, लोकांचं दुःख दूर करण्याची संधी इथं मिळते. मी तर म्हणेन पोलीस हा देवाचं काम करत असतो, कारण ज्या वेळेला कुणीच मदतीला नसतो त्यावेळेला पोलीस धावून येतो आणि अशा वेळेला धावून येणाऱ्याला देव म्हटलं जातं आपल्याकडे. तर मला त्या बाबतीत माझ्या खात्याचा अभिमान आहे आणि मी सगळ्यांना सांगेन की आपण जरूर या डिपार्टमेंटमध्ये यावं.
नक्कीच मॅडम. मॅडम, कर्तव्य बजावत असताना समाजामधली जी मानसिकता आहे ती बदलण्याचा कुठेतरी प्रयत्न केला जावा यासाठी आपण काय प्रयत्न करतोय का?
नाही, याच्यामध्ये आता ज्युवेनाईल आरोपी असतील तर त्याच्यावरती आम्ही त्यांना त्याच्यातून बाहेर काढण्याच्या दृष्टीने विधी संघर्ष बालकांसाठी कार्यक्रम ठेवतो, त्यांचं प्रबोधन करून घेतो, त्यांच्यासाठी काहीतरी उपक्रम करून देतो. जर ते वयाच्या योग्य वयामध्ये असतील तर त्यांना काम हवं असेल तर काम देतो. ज्यांना शिक्षण घ्यायचं आहे अशा लोकांना शिक्षण मिळवून देण्यासाठी संस्थांशी आम्ही कोऑर्डिनेट करतो. अशा प्रकारे त्यांच्यावरती आम्ही काम करतो आणि शाळा, कॉलेजेस किंवा जे काही कार्यक्रम असतील, सामाजिक कार्यक्रम, याच्यामध्ये जाऊन आम्ही प्रबोधनाचे कामही करत असतो.
नक्कीच. आपल्या खात्यामध्ये म्हणजे आपल्या अनुभवामुळे महिलांना अधिक महत्त्वाचं स्थान पोलीस स्टेशनमध्ये दिलं जातं, अशा पद्धतीची काही कार्यप्रणाली चालू आपण केली आहे का?
नाही, महिलांसाठी महिला सेल असतो, महिला दक्षता कमिटी असते आणि कुणीही महिला आली तर तिची ताबडतोब दखल घेतली जाते आणि तिचं म्हणणं ऐकून घेतलं जातं. तसंच महिलांच्या बाबतीतले अर्ज असू द्यात, गुन्हे असू द्यात, यांच्यावरती प्रायोरिटीने तपास केला जातो त्याच्यामध्ये.
खूप खूप धन्यवाद मॅडम. तर एकंदरीतच आपण पाहिलं की स्मार्तना पाटील या IPS अधिकारी आपल्याशी बोलल्यात. एकंदरीतच महिला दिनानिमित्त महिलांनी कशा पद्धतीने आत्मनिर्भर व्हावं आणि वेळ पडलीच तर पोलिसांची कशा पद्धतीने त्यांनी मदत घ्यावी या संदर्भातली सविस्तर माहिती आपण स्मार्तना पाटील यांच्याकडनं जाणून घेतली आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BakharLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.